कैरीचा साखरंबा रेसिपी आपल्यासोबत शेअर करते. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. त्यासाठी मी एक किलोच्या प्रमाणातली राजापुरी कैरी घेतलेली आहे. मोठी कैरी आहे, ती स्वच्छ धुवून पुसून ती किसून घेतलेली आहे. पहा, डब्यात कैरीचा सर्व किस काढून घेतलेला आहे. जाड तळ असलेल्या स्टीलच्या कढईत साखरंबा मी करते आहे. तर कढईमध्ये तीन चमचे चांगलं तूप घातलेलं आहे. त्यामध्ये पाच असे हे लवंग त्या अर्धा मिनटापर्यंत चांगल्या परतवून घेते आणि मग त्यामध्ये कैरीचा किस तो घालून परतवून घेते. तर जाड तळ असलेल्या स्टीलच्या कढईतच आपण कैरीचे पदार्थ करावेत, ते चांगले होतात, कारण आंबट पदार्थ हे स्टीलच्या कढईत केलेले जास्त चांगले असतात. तर हा सर्व कैरीचा किस कढईमध्ये मी परतवून घेते आहे, वाफवून घेते आहे मंद गॅसवर एक पाच ते सहा मिनिटपर्यंत. त्यामुळे तो चांगला मऊसूत होतो, शिजला जातो, कचकच राहत नाही आणि त्यामुळे साखरंब्याची चवसुद्धा खूप चांगली होते. झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट मधून मधून झाकण ठेवून हे शिजवून घेतलं आहे. मीठ घातलं आहे, त्यामुळे कैरीतला जो पाण्याचा अंश तो सुद्धा कमी होतो. तर एक छोटा चमचा दालचिनीची पावडर घातली आहे दालचिनीच्या तुकड्यांच्या ऐवजी. दालचिनीमुळे सुद्धा साखरंब्याची चव चांगली होते. तर अशा पद्धतीने ते मिक्स करून हलवून परतवून घेत आहे आणि ही सर्व प्रोसिजर ही मंद गॅसवरच करायची आहे. साखरंबा हा मंद गॅसवरच मी करत आहे. तर साखरंबा शिजायला पूर्ण हो होण्यासाठी एक पंधरा ते सोळा मिनिट लागलेले आहेत. तर ह सारखा हलवत राहायचं राहायचं आहे. साखरंब्याचा हा जो किस आहे तो खाली लागू द्यायचा नाही. तर साखरंब्याचा किस चार कप निघाला, तर त्याच्या दीडपट मी साखर घातली आहे, म्हणजे तीन कप साखर घातलेली आहे. साखरंब्याच्या दीडपट, कैरीच्या किसाच्या दीडपट. तर ही साखर त्यात घालून विरघळून हलवून घेते आहे आणि ती साखर चांगली विरघळू द्यायची आहे. तुम्हाला गोड हवा असेल तर कैरीचा जेवढा किस आहे त्या समप्रमाणातच साखर घेतली तरीसुद्धा चालू शकते. तर मी असं दीडपट प्रमाण घेतलेलं आहे. तीन कप साखर घातली आहे आणि ही साखर चांगली हलवून मिक्स करून पातळ होऊ द्यायची. विरघळली की मग तो साखरंबाही चांगला तयार होतो. साखरंब्यासाठी राजापुरी कैरी किंवा तोतापुरी कैरी या दोघांपैकी कुठलीही एक कैरी घेतली तरीसुद्धा साखरंबा चांगला होतो. हा तयार झालेला साखरंबा आपण पोळीबरोबर, ब्रेडबरोबर खाऊ शकतो, मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकतो जामप्रमाणे.
तयार झालेला साखरंबा हा कसा ओळखायचा, तर त्या तयार झालेल्या साखरंब्यावर छान अशी चकाकी येते, चमकतो साखरंबा, ती एक त्याची खूण आहे. तसेच जो पाक आहे तो एका छोट्या प्लेटमध्ये आपण टाकून बघायचा, तर तो जर खूप पसरत नसेल, बसला एका ठिकाणी म्हणजे साखरंबा झाला, ही त्याची दुसरी खूण आहे. कैरीच्या किसामध्ये साखर घातल्यानंतर, साखर विरघळल्यानंतर सुद्धा सात आठ मिनिटांपर्यंत हा साखरंबा शिजवून घ्यायचा मंद गॅसवरच. साखर जशी विरघळते तसा तसा साखरंब्याची रंग जो आहे तो चांगला येतो. साखरंबा सतत ढवळत शिजवून घ्यायचा आहे, खाली लागू द्यायचा नाही. आणि साखरंबा हा शिजत आला की तो कढईसुद्धा सोडायला लागतो. साखर ही मेल्ट होत आहे पहा. मागच्या वर्षीसुद्धा मी साखरंबा आणि गुळंबा केला होता, त्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. तर हा साखरंबा एका छोट्या प्लेटमध्ये मी घेतला आहे आणि त्याचे मी असे थेंब टाकून बघते आहे, त्यामुळे तो पूर्ण झाला, शिजला आहे का तयार ते बघते. तर तो थेंब जो आहे पाकाचा तो जर खूप पसरला तर नाही झाला, आणि जर तो बसला छान की तो साखरंबा तयार झाला असं समजायचं आहे. दीड चमचा वेलची पूड त्यात घातली आहे. वेलची आणि साखर कुटून त्याची पूड तयार केली आहे. वेलची पूडमुळे सुद्धा साखरंब्याची चव खूप चांगली येते. पहा, साखरंब्यावर छान चकाकी येते आहे, म्हणजे साखरंबा हा तयारच होत आहे. आणि साखरंब्याचा रंगही सुरेख आलेला आहे. पहा, डिशमध्ये मी साखरंब्याचे ते थेंब घालून घेत आहे. तर तो जर चांगला बसला, साखर साखरेचा पाकाचा थेंब चांगला बसला, पसरला नाही खूप, म्हणजे तो साखरंबा झालेला आहे. तर शेवटचा जो थेंब मी टाकला आहे आणि तो चांगला बसला आहे पहा, तर हा तर साखरंबा हा झालेलाच आहे. आता मी गॅस बंद करते, कारण गार झाल्यानंतर सुद्धा तो साखरंबा हा घट्ट होतो. चांगला गार करून घेतला आहे फॅनखाली आणि मग काचेच्या बरणीमध्ये हा साखरंबा मी भरून घेत आहे. बाहेरसुद्धा तो चांगला राहतो, पण वर्षभर टिकण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवावा. आणि खाण्यासाठी घेताना कोरड्या चमच्याचाच वापर करावा, कोरड्या चमच्यानेच तो साखरंबा काढावा. बाहेरसुद्धा हा साखरंबा चांगला राहतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. ज्यांनी मला सबस्क्राईब केलेला आहे त्यांना मनापासून धन्यवाद. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.